नमस्कार. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आता तर प्रियाची सर्व नाटकं सर्वांसमोर आलीत, त्यामुळे प्रिया चांगलीच बावचळले. खरं सांगायचं तर प्रियाची वागणूक सगळ्यांच्या लक्षात आली आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो ना, सगळ्यांच्या लक्षातच आली आहे. पण खरं सांगायचं तर लवकरात लवकर त्या प्रियाला या घराबाहेर काढायचं आहे. पण त्यासाठी नक्की काय करायचं तेच मला कळत नाही. मला समजतच नाही नक्की कसं वागायचं ते. पण आता मात्र मला शांत बसायचं नाही आहे. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत. माझ्या घरातल्यांची मनं जिंकायची आहेत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुम्ही नका काळजी करू. तुम्ही तुमच्या घरातल्यांची मनं जिंकाल याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र सायली खूप खुश होत खुश होते आणि अर्जुनला मिठी मारते. त्याच वेळेला प्रिया तिथे आलेली असते. प्रिया तिथे आल्यानंतर सायली मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, सायली, माझा संसार उद्ध्वस्त करून स्वतः मात्र रोमॅन्टिक झालेस, लाज वाटत नाही का तुला? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच कळत नाहीये. तू अशी का वागतेस तेच समजत नाही. तुला किती वेळा सांगायचं सुधार सुधार प्रिया सुधार, पण नाही. कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, तिला कितीही सरळ करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती सरळ होऊच शकत नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तू काय बोललीस? तू मला कुत्रा बोलतेस? जरा तरी वाई नीट बोल ना. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही ग, तू कुत्रा कसा असू शकतेस? मी फक्त एक उदाहरण दिलं. खरं सांगायचं तर ते सुद्धा उदाहरण द्यायला नको, कारण कुत्रेसुद्धा स प्रामाणिक असतात आणि तू मात्र बेईमानी आहेस. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया सायलीवरती हात उचलते. तेवढ्यात अर्जुन साय प्रियाचा हात धरतो आणि जोरात मुरगळतो आणि तिला बेडरूम बाहेर ढकलत म्हणतो, माझ्या बेडरूममध्ये यायची हिंमत करायची नाही आणि माझ्या बेडरूममध्ये येऊन माझ्याच बायकोवरती हात उचलायची हिंमतच कशी झाली? मुळात तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही. तुला या घरात सहन करतोय ते फक्त त्या बावळट मूर्ख अश्विनसाठी, नाहीतर तुला या घरातून कधीच बाहेर काढलं असतं. तुझं थोबाडसुद्धा बघितलं नसतं, तुझ्याकडे पाठ ढुंकूनसुद्धा बघितलं नसतं. चल निघ. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अर्जुन, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा त्रास होतोय मला.
अर्जुन, प्रत्येक वेळेला तू माझ्याशी असं नाही वागू शकत. तेव्हा अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर मी तुझ्याशी अजून काहीच वागलेलो नाही, पण जर का वेळ पडली ना तर तुझ्याशी कसं वागायचं याचा विचार करेन आणि कदाचित तेव्हा मात्र तुला खूप मोठा धक्का बसेल. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी पंगा घेऊ नकोस. जर का माझ्याशी पंगा घ्यायचा असेल ना तर तुला मी पुरून उरेल. हे ऐकून मात्र प्रिया चांगलीच गारडते आणि मोठ्याने बोलते, पुरे अर्जुन, तुम्ही सगळ्यांनी माझ्याशी असं का बोलायचं ठरवलंय? का तुम्ही सगळेजण मला सगळ्यांच्या नजरेतून उतरवताय? तेव्हा सायली आणि अर्जुन हसायला लागतात आणि म्हणतात, आम्ही उतरवतोय? नाही ग, आम्ही उतरवण्याचा प्रश्नच नाही. खरं सांगायचं तर एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, आत्ताच्या आता इथून निघून जायचं. सायली ठणकावते. आणि खरं सांगायचं तर तुझ्याशी वाईट वागण्याचा प्रश्नच नाही. अगं तू जे काही केलंयस ना त्याचं पाप भोगतेस, बाकी काही नाही. म्हणून तुला सांगतो, जरा विचार करून वागत जा. पण तू मात्र अजिबात विचार करतच नाहीस. आता मात्र मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास झालाय. खरं सांगायचं तर मला अजिबात या गोष्टीवरती कोणताही विचार करायची गरज वाटत नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. तेव्हा अर्जुन प्रियाला फरफटत खाली आणतो आणि मोठ्याने बोलतो, हे बघ, माझ्या बेडरूमच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तरीसुद्धा तुला तिथून बाहेर काढेन. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडतो आणि मोठ्याने प्रियाला ढकलून देतो. त्यावेळेला प्रिया कल्पनाच्या पायाशी जाऊन पडते. त्यावेळेला कल्पना प्रियाला बोलते, लाज नाही का गं वाटत? सकाळी एवढं सगळं झालं तरीसुद्धा त्यांच्या बेडरूममध्ये डोकावून बघत होतीस. अगं अशी का वागतेस तू? तुझ्या वागण्याला काडी मात्रही अर्थ राहिला नाही. प्रिया, किती वेळा सांगायचं तुला असं नको वागूस नको वागूस, पण नाही, तू मात्र चुकीचंच वागतेस. आणि खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. मला तर समजतच नाही काय करावं ते. लवकरात लवकर आता सर्व गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी सगळं काही नीट विचारच केलाय. प्रिया, तू हे घर सोडून गेलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच प्रताप बोलतात, कल्पना बरोबरच बोलते, पाणी डोक्यावरून जायला लागलंय आणि आता खरं सांगायचं तर तुला सहन करणं कठीण. तुझी एक एक पापं आमच्यासमोर येत चालली आहेत. आता तर आम्हाला भीती वाटते, उद्या कदाचित तू असा खूप मोठा धक्का देशील जो आम्हाला कधीच पचणारा नसेल. नको नको, त्यापेक्षा तुझ्याशी बोलणंच नको. प्लीज बाई, तू तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड.
तेव्हा मात्र प्रिया बोलते, बाबा मी कुठेही जाणार नाही, मी इथेच राहणार. आणि बाबा कितीही काही झालं तरीसुद्धा मला इथून कोणीही बाहेर काढू शकत नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, मी जाणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला अर्जुन बोलतो, नाहीच जाणार ग तू, लाजगी आहेस तू, लाजगी, लाजग्यासारखी तू इथेच राहणार, तुझं थोबाड बघायची सुद्धा इच्छा नाही. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच सायली म्हणते, काय ना प्रिया, तुझी सगळी पापं सगळ्यांसमोर आता येणार, तुझे दिवस भरलेत, दिवस मोजायला घे, कारण सुभेदारांच्या घरात थोडेसेच दिवस राहिलेत आणि तुला मी काही केल्या सुभेदारांच्या घरात टिकू देणार नाही. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, एक मिनिट सायली, तू काय बोलतेस? खरं सांगायचं तर तू माझ्या बायकोचा अपमान करतेस. तेव्हा लगेच सायली म्हणते, अश्विन भाऊजी जेव्हा पुरावे तुमच्या समोर असतील तेव्हा सुद्धा जरी तुम्ही तुमच्या बाजू बायकोची बाजू घेतलीत ना तर एक वेळ मी मानीन तुम्हाला, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची अश्विन भाऊजी, कितीही काही झालं तरी चूक मात्र तुमच्या बायकोचीच आहे लक्षात ठेवायचं, आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. अश्विन भाऊजी तुम्हाला मी सांगितलं होतं दिवस दिवस भरलेत आणि लवकरात लवकर तुमच्या बायकोचा घाणेरडा चेहरा तुमच्या समोर येणारच आणि तेव्हा मात्र तुम्ही हादरणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाचे दिवस भरलेत का? सुभेदारांचे दिवस संपायला आलेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.